Mumbai Nashik महामार्गालगत असलेल्या मानस हॉटेलमध्ये 29 डिसेंबरला रात्री 12 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास मुंबईहून Nashik ला जात असताना जेवण करण्यासाठी गेलेले हिमांशू मखवाना, गणेश नायडू आणि त्यांच्या कुटुंबियांना जेवण झाल्यावर बिल देण्याच्या किरकोळ वादावरून हॉटेल मालक, त्यांची पत्नी, मॅनेजर, वेटर, सिक्युरिटी गार्ड यांनी फिर्यादीसह त्यांच्या कुटुंबियांना दांड्यानं आणि हातानं मारहाण करीत त्यांचे वाहन इनोव्हा कारची काच फोडली आहे. यात गणेश नायडू यांच्या सोन्याच्या चेनमधील सोन्याचं पेंडंट गहाळ झालं आहे. या घटनेची फिर्याद बोरिवली वेस्ट मुंबई येथे राहणारे हिमांशू मखवाना यांनी इगतपुरी पोलीस ठाण्यात समक्ष येऊन तक्रार दिली आहे. यावरून मानस हॉटेलचे मालक, पत्नी, मॅनेजर, सिक्युरिटी गार्ड यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. मात्र संशयितांचे नावे गुन्ह्यात नोंद न केल्याने याबाबत फिर्यादीने पोलिसांवर संशय व्यक्त केला असल्याची माहिती देण्यात आली आहे. या हॉटेलात यापूर्वीही असे अनेक वाद आणि हाणामारीच्या घटना झाल्याने प्रवासी आणि पर्यटक येथे येण्यास घाबरत असून अशा वादग्रस्त हॉटेलला कोण संरक्षण देतं हे मात्र गुलदस्त्यातच आहे. घटनेतील फिर्यादी आणि महिलांना हॉटेलात दुय्यम वागणूक दिली असून अर्वाच्य भाषा वापरली आहे. गळ्यातील सोन्याचे पेंडंट गहाळ झाले असून या हॉटेलात लायकी काढली असल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद सोनवणे, दीपक पाटील, SB Ghane, police कर्मचारी मुकेश महिरे, RC Chaudhari, ST Bendkule, Vaibhav Wani, महिला पोलीस MN Pawar या करीत आहेत. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.